नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री क्षेत्र धामोर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या सुवर्ण महोत्सवी पन्नासाव्या वर्षानिमित्त नाशिक येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे दिंडीतील सेवाभावी वारकऱ्यांना फेडरेशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र आहेर व महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष श्री रावसाहेब जगताप व कोपरगाव तालुकाध्यक्ष श्री शिवाजी दवंगे यांच्या उपस्थितीत अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्यात दिंडीची मनोभावी सेवा करून वारकरी संप्रदायाची भगवी पताका उंचावत ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणारे हरिभक्त परायण श्री कारभारी महाराज माळोदे, हरिभक्त परायण श्री पोपट तुकाराम जेजूरकर, हरिभक्त परायण श्री राजेंद्र दौलत आरगडे, हरिभक्त परायण श्री राजेंद्र शिवाजी वाणी यांना दिंडी सोहळ्यातील निस्वार्थी सेवा कार्याबद्दल समाजसेवा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी नाशिक येथील कालिकानगर मायको दवाखाना येथे दिंडीला गेली पन्नास वर्ष संतभोजन देऊन दिंडी सोहळ्याची मनोभावे सेवा करणाऱ्या शेळके परिवाराच्या श्रीमती सकुबाई त्र्यंबक शेळके, वय वर्ष अठ्ठ्याऐंशी व त्यांचे नातू श्री गणेश दत्तात्रय शेळके तसेच श्री शरद उत्तमराव सोनवणे यांना दिंडी मंडळाच्या वतीनं श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, शाल व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी पायी दिंडी सोहळ्यातील वारकरी मोठ्या संख्येने हजर होते. दिंडीच्या वाटचालीसाठी श्री राजेंद्र आहेर साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी श्री रावसाहेब जगताप, अहिल्यानगर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.